शुक्रवारी आणि आज सप्तमी आहे आणि आज चांगल्या दिवशी अंबाबाईचं दर्शन झालंय समाधान वाटलं आणि अगदी मन भरून पावलं आणि देवीचा आशीर्वाद आहे देवीकडे मागावं लागत नाही मी फक्त मागतो महाराष्ट्राच्या कल्याणासाठी शेतकरी बळीराजा याच्यावर संकट येऊ नये सगळे अरिष्ट संकट दूर होऊ द्या या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदचे दिवस येऊ द्या त्यांच्या जीवनामध्ये चांगले परिवर्तन होऊ द्या आणि या राज्याची भरभराट या राज्याचा सर्वांगीण विकास हेच देवीकडे प्रार्थना आणि साकडं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि आज अधि महाअधिवेशन जे होत आहे शिवसेनेच तेही कोल्हापूरात होत आहे त्यामुळे हा योगायोग आहे चांगला योग आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते आज देशभरातले कार्यकर्ते आज, आजच्या या महा अधिवेशनात आले एक चांगला योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा प्रत्येक महाधिवेशनामध्ये प्रत्येक महाअधिवेशनामध्ये प्रत्येक नेत्याची